मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, जरांगे पाटील मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर पुन्हा एकदा आक्रमक झाले. त्याने घोषणा केली आहे की 29 ऑगस्टपासून ते मुंबईच्या आझाद मैदानात बेमुदत उपोषण सुरू करणार आहे आणि यावेळी माघार घेणार नाही. आणि त्या कारणानेच सर्व मराठा बांधवांनी मुंबईत जो मार्ग दिसेल त्याने घुसावं आणि जर या उपोषणादरम्यान फडणवीसांनी काहीही खुराफत करण्याचा विचार जरी केला तर संपूर्ण महाराष्ट्र बंद करेन ही धमकी देखील पाटलांनी देऊन टाकलेली. खरं तर जरांगे पाटील जेव्हाही म्हणतात की मी माघार घेणार नाही, त्या शब्दांमध्येच मी माघार घेणार हे शब्द लपलेले असतात. आपण 2 ते 3 वेळा हे पाहिलेलं, उपोषण सुरू केलं की त्यातून माघार घेणं किंवा पत्रकारांसमोर त्यांनी जी विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान घोषणा केली होती की निवडणुकीत मी माझे उमेदवार उतरवणार, जेव्हा त्यांना नंतर कळालं की आपण जर उमेदवार उतरवले तर आपल्या महाविकास आघाडीला नुकसान पोहोचू शकतं, आपले मार्गदर्शक शरद पवारांच्या पक्षाला देखील आपण नुकसान पोहोचवतोय हे कळाल्यानंतर ऐनवेळी आपले उमेदवारांचे अर्ज त्यांनी मागे घ्यायला भाग पाडलं. पत्रकारांसमोर घोषणा केल्यानंतर त्यातून माघार घेण्याची कला फक्त जरांगे पाटलांकडेच आहे. आणि आता 29 तारखेला ही जी जाण्याची घोषणा त्यांनी केली आहे त्यातूनही परत येण्याची पूर्वतयारी त्यांनी अगोदरच करून ठेवलेली असेल. त्यामागचं प्रमुख कारण म्हणजे Devendra Fadnavis आंच्या जाळ्यात आज जरांगे पाटील इतके खोलवर जाऊन अडकलेत त्याचा अंदाजा कदाचित जरांगे पाटलांना नसेल किंवा माहिती असून सुद्धा आपलं फडणवीस काहीच बिघडवू शकत नाहीत हे दाखवण्यात ते मान्य करायला तयार नसतील. पण जितकं जरांगे पाटील तडफडतायत, जितकं ते उपोषण करण्याची धमकी देत आहेत आणि फडणवीसांना शिव्या वगैरे देत आहेत, ते अजून जास्त खोलात अडकत चाललेत. आणि फडणवीसांनी जे हे जाळं जरांगे पाटलांसाठी तयार केलंय तेच जाळं एकेकाळी काँग्रेसने गिरणी कामगारांचे नेते दत्ता सामंतांना फसवण्यासाठी तयार केलेलं होतं. दत्ता सामंत जे की काँग्रेसचे कट्टर शत्रू होते आणि काँग्रेसला त्यांना संपवणं त्यावेळी अगदी भाग पडलेलं होतं, पण त्यांच्या विरोधात जाऊन त्यांना अटक करणं किंवा त्यांच्यावर काही कारवाई करणं हे काँग्रेससाठी शक्य नव्हतं. जसं आज भाजपसाठी जरांगे पाटलांना अटक करून त्यांच्यावर कारवाई करणं शक्य नाही. त्यामुळे त्यांना अडकवण्यासाठी एक नियोजनबद्ध रणनीती तयार करण्यात आली. त्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अब्दुल रहमान अंतुले होते. तो काळ 1981चा होता. तेव्हा गिरणी कामगारांमध्ये फार जास्त असंतोष पसरलेलं होतं. एकतर कामगारांना पगारवाढ करून घ्यायचा होता, त्या पगारीसोबत त्यांना बोनसही हवं होतं आणि कामामध्ये देखील अनेक मागण्या त्यांच्या होत्या. आपल्या मागण्या मान्य करवण्यासाठी त्यांनी अनेक वेळा संप असतील, 1-2 दिवसासाठी आंदोलन मोर्चे करणं असतील, हे अनेक वेळा केलेलं होतं. पण त्यांची मागणी ही सरकार किंवा त्यांच्या कारखान्यांचे मालक देखील ऐकून घेण्यासाठी तयार नव्हते.
जे डावे पक्ष होते त्यांनी देखील अनेक वर्षांपासून प्रयत्न केले, पण कामगारांची कोणतीही मागणी पूर्ण करण्यासाठी त्यांनी यशस्वीरित्या कोणतीही आंदोलन किंवा संप हे पूर्ण करून दाखवलेलं नव्हतं. त्यामुळे कामगारांचा विश्वास डाव्या आघाडीवरून देखील पूर्णपणे उडालेला होता. आता कामगारांसाठी जमिनी स्तरावर काम करणारा डाव्या आघाडीशिवाय त्यावेळी फक्त एकच पक्ष उरलेला होता, तो म्हणजे शिवसेना. आता शिवसेना एक तर नवीन पक्ष आणि बाळासाहेबांचे अंतुले हे चांगले मित्र होते. मित्राच्या विरोधात जाऊन कामगारांसाठी आंदोलन करणं हे बाळासाहेबांसाठी त्यावेळी नवीन पक्ष असताना आणि कोणतीही आपली राजकीय शक्ती नसताना शक्य नव्हतं. त्यामुळे कामगारांचं नेतृत्व करण्यासाठी बाळासाहेब देखील पुढे आले नाहीत. आणि जेव्हा एखाद्या गटामध्ये असंतोष तयार होत असतं आणि त्यांचा नेता नसतो तेव्हा त्या असंतोषामधूनच एक नेता उत्पन्न होण्याची प्रक्रिया सुरू होत असते आणि तेच त्यावेळी झालं आणि दत्ता सामंत नावाचे नेते त्यावेळी उदयाला आले. दत्ता सामंतांनी कामगारांसाठी आंदोलन, मोर्चे, संप सुरू केले. जर तुम्ही नोव्हेंबरपर्यंत 1981च्या नोव्हेंबरपर्यंत सरकारने जर आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत आणि कामगारांची पगारवाढ सोबत जर बोनस दिला नाही तर आम्ही बेमुदत संप सुरू करू, ही घोषणा त्यांनी करून टाकली. त्यावेळी आंदोलनासमोर फक्त एकच पर्याय उरलेला होता, कारण एकतर कारखान्यांच्या मालकांसोबत आणि कामगारांसोबत दोघांसोबतही काँग्रेसला आपले संबंध चांगले ठेवायचे होते. त्यामुळे जेव्हा कोणताही मार्ग एखाद्या समस्येतून निघत नसेल तेव्हा सरकार मधला मार्ग काढून ती समस्या सोडवण्यासाठी एक समिती बनवत असते. कारण ती समितीतून काही रिझल्ट निघेल, परिणाम निघेल असं नसतं, पण आपल्याला जास्त वेळ मिळण्यासाठीच अशा प्रकारची समिती तयार केली जाते. आणि तेच अंतुलेंनी मधला मार्ग काढत 11 नोव्हेंबर 1981 रोजी केलं. समिती तयार झाल्यानंतर जेव्हा कारखान्यांच्या मालकांना चर्चेसाठी बोलावलं गेलं तेव्हा त्यांनी चर्चा करण्यास साफ नकार दिला. त्यामागचं कारण त्यांचं होतं की सामंतांनी संप जरी थांबवला असला आणि आपलं संप पुढे जरी ढकललं असलं तरी 8 कारखान्यांमध्ये अजूनही संप सुरू होतं. जोपर्यंत ते संप थांबत नाही तोपर्यंत आम्ही चर्चेस येणार नाही हे साफपणे कारखान्यांच्या मालकांनी सांगून टाकलेलं होतं. आणि सामंत मात्र त्या 8 कारखान्यांमधलं संप थांबवण्यासाठी तयार नव्हते. समितीला कोणीही सहकार्य करत नसल्यामुळे त्यातून काही परिणाम निघत नव्हता आणि दोन्ही गट म्हणजे कामगार आणि कारखान्याचे मालक एका टेबलावर येऊन चर्चा करण्यासाठी तयार नव्हते. याच दरम्यान महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असलेले अंतुले त्यांची उचलबांगडी होऊन काँग्रेसने बाबासाहेब भोसले यांना मुख्यमंत्री पद दिलं. आता मुख्यमंत्री पदावर नवीन व्यक्ती आलाय म्हटल्यावर त्या प्रकरणामध्ये तो पुन्हा एकदा शून्यापासून सुरू करणार हे साहजिक असतं. 2 महिने उलटून गेले, जानेवारी महिना आला, तोपर्यंत समितीचं काहीच होत नाही आणि नवीन व्यक्तीला मुख्यमंत्री केल्यामुळे दत्ता सामंत चिडले. त्यांना वाटलं की सरकार मुद्दामून हे प्रकरण लांबवर नेण्याचा प्रयत्न करते आणि आपल्या गोष्टी ऐकून घेतल्या जात नाहीयेत. केंद्र सरकार किंवा राज्य सरकार दोन्हीही मिळून या प्रकरणामध्ये हस्तक्षेप करून प्रकरण मिटवू शकतात, पण ते मुद्दामून करत नाहीये. त्या कारणाने चिडून दत्ता सामंतांनी 18 जानेवारी 1982 पासून बेमुदत संप सुरू केला.
संप सुरू करताना सामंतांनी कामगारांना सांगितलं की आपण थोड्या महिन्यातच संप संपेल. संप जेव्हा आपण बंद करू तेव्हा तुमच्या मागण्या पूर्ण झालेल्या असतील, तुम्हाला फक्त पगारवाढच नाही तर बोनस देखील मिळणार आहे. हा लोभ दाखवून एकतर कामगारांना सामंतांनी आपल्या बाजूला करून घेतलं आणि बेमुदत संप सुरू करून काँग्रेसच्या विरोधात एक आघाडी उघडल्यासारखं ते उभे राहिले. काँग्रेसची सरकार त्यामुळे त्रस्त होते आणि काहीही करून एकतर दत्ता सामंतांना त्यांना बाजूला सारून कामगारांना थेटपणे सरकारशी बोलणी करण्यासाठी त्यांना भाग पाडायचं होतं. बाळासाहेब ठाकरेंनी देखील दत्ता सामंतांची खूप टीका केली. त्यांना सरळ सरळ सांगून टाकले की तुम्ही जे संप करताय त्यामुळे कामगार हा देशोधडीला लागेल, तुमच्या मागण्या सरकार मान्य करणार नाही. आणि तेच झालं. बाबासाहेब भोसले महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे बोलून टाकलं की हा संप तर बेकायदेशीर आहे, याला आम्ही मान्यच करत नाही आणि बोलणीसाठी सुद्धा ते कदापि तयार नव्हते. दत्ता सामंतांना यानंतर अनेक लोकांनी समजवलं की तुमच्या मागण्या रास्त नाही आहेत, तुम्ही जे 200 ते 400 रुपये पगारवाढीची मागणी करताय त्यातही बोनस तुम्हाला हवा आहे, या मागण्या सरकार किंवा तुमच्या कारखान्याचे मालक मान्य करणार नाहीत, यातून काहीतरी मध्यमार्ग काढा, आपण मध्यस्थी करूया. तरी देखील दत्ता सामंतांनी एकाचही ऐकण्यासाठी ते तयार झाले नाहीत. यात जॉर्ज फर्नांडिस, काँग्रेसचे मोठमोठे नेते आणि बाळासाहेब ठाकरेंसारखे नेते सुद्धा होते. या सगळ्यांनी प्रयत्न केला की वेळ राहताच कामगारांचं कुटुंब आणि त्यांचा रोजगार वाचवण्यासाठी आपण या दत्ता सामंतांना बाजू करून कामगारांचं आयुष्य वाचवलं पाहिजे. पण दत्ता सामंतांच्या मागे एक कामगार अगदी ठामपणे उभे होते. कामगारांना वाटत होतं की दत्ता सामंत आपलं नेतृत्व करून या संपाला यशस्वीरित्या पूर्ण करून सरकारकडून आपल्या मागण्या पूर्ण करून घेतील. पण हा संप जवळजवळ 18 महिने चालला आणि ऑगस्ट महिन्याच्या 1983 मध्ये हा संप शेवटीच बंद करावा लागला. हा संप 18 महिने चालल्यानंतर सुद्धा कामगारांची पगारवाढ करणं सोडा, कापड गिरण्याचं बंद होण्यासारखी बिकट परिस्थिती निर्माण झाली. कापड गिरण्या देशोधडीला लागल्या. मुंबईत कधी कापड गिरण्या होत्या हे सुद्धा आज युवा पिढीला माहिती नसेल. आणि यामागचं कारण होतं दत्ता सामंत. दत्ता सामंतांनी मध्यस्थी करण्यासाठी जर तयारी दाखवली असती तर कामगारांची पगार थोड्या प्रमाणात वाढली असती आणि त्यांना बोनस देखील मिळालं असतं आणि रोजगारही टिकून राहिलं असतं. पण कामगारांच्या खोट्या पाठिंब्यामुळे आणि दत्ता सामंतांनी जे आपलं खोटं अहंकार दाखवलं त्यामुळे रोजगारही गेलं, कामगारांचं संपूर्ण कुटुंब आणि ज्या ज्या लोकांनी त्यांना समर्थन दिलं होतं ते सगळेच रस्त्यावर आले. आणि काँग्रेसचं हेच नियोजन होतं. काँग्रेसने एकतर कामगारांचा पाठिंबा असल्यामुळे दत्ता सामंतांना हात लावण्याची हिंमत केली नाही. पण ही समस्या जितकी जास्त दीर्घकाळ आपल्याला पुढे ढकलता येईल असा प्रयत्न काँग्रेसने केला. काँग्रेसला माहिती होतं की कामगार जास्त काळ आपलं काम सोडून संपावर बसू शकत नाहीत.
किती काळ बसतील? 1 वर्ष, 2 वर्ष, त्यानंतर काय? घरात कुटुंबाचं पोट भरण्यासाठी कामगारांना पैसा हवा आहे आणि त्यासाठी काम करावंच लागणार आहे. त्यामुळं जास्त वेळ जेव्हा होईल आणि मागण्या पूर्ण होण्याचं जेव्हा त्यांना दिसत नसेल तेव्हा दत्ता सामंतांनाच कामगार बाजूला फेकून देतील हे काँग्रेसला माहिती होतं आणि तेच झालं. जेव्हा 18 महिने उलटून गेले आणि कामगारांना कळालं की आपण फसलोय, आपली पगारवाढ नाही तर आपलं रोजगारही जाणार आहे, तेव्हा दत्ता सामंतांना कामगारांनीच बाजूला उचलून फेकून दिलं, त्यांची बदनामी झाली. आणि तेच नियोजन Devendra Fadnavis देखील जरांगे पाटलांच्या बाबतीत राबवताना दिसत आहेत. एकतर मराठा आरक्षणाची जी मागणी जरांगे पाटील करतायत की ओबीसीच्या आरक्षणामधून मराठ्यांना आरक्षण मिळावं, ती मागणी एकतर रास्त नाही. तुम्हाला स्वतंत्र मराठा आरक्षण देऊन सुद्धा सुप्रीम कोर्टमध्ये ते टिकलेलं नाही. सर्वोच्च न्यायालयाने सरळ सरळ त्या आरक्षणाला धुडकावून लावलेलं आहे. कायदेशीररित्या Devendra Fadnavis आंचे हात मजबूत आहेत. सुप्रीम कोर्टानेच आरक्षणाला न देण्यापासून निर्णय घेतल्यामुळे Devendra Fadnavis आंचं यात बोलण्यासारखं काहीच राहिलेलं नाहीये. दुसऱ्या बाजूला शरद पवार आणि सगळेच विरोधी पक्ष मराठा समाजाच्या आरक्षणाला समर्थन जरी देत असले तरी कोणीही जरांगे पाटलांच्या ओबीसी अंतर्गत आरक्षण देण्याच्या मागणीला समर्थन करणार नाहीत. मराठा समाजाला जवळ करून ओबीसी समाजाशी शत्रुत्व पत्करण्याची हिंमत आजच्या राजकीय परिस्थितीत शरद पवार समेत कुठल्याही राजकीय पक्षाकडे नाहीये. प्रत्येकाला ओबीसी समाजाची मतं हवी आहेत आणि निवडणुकीत ओबीसी समाजाला बाजूला सोडून तुम्ही निवडणूक जिंकूच शकत नाहीये, ही सध्याची सत्य परिस्थिती आहे आणि यापासून कोणीही पाठ फिरवू शकत नाही. त्यामुळे ओबीसीला लांब करून मराठ्यांना जवळ करण्याचं मूर्खपणाचं राजकारण कोणीही करू शकत नाही. जरांगे पाटील जी ही मागणी करतायत त्यामुळे विरोधकही त्यांच्या बाजूला नाहीये. जसं दत्ता सामंतांच्या मागणीला कोणत्याही राजकीय पक्षाला समर्थन नव्हतं, त्यामुळे त्यांना बाजूला करणं काँग्रेससाठी सोपं झालं, तसंच Devendra Fadnavis आंसमोर एकतर कायद्याची बाजू त्यांच्याकडे मजबूत आहे, दुसऱ्या बाजूला विरोधकही ओबीसी अंतर्गत मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीला समर्थन देण्यासाठी तयार नाहीये. त्यामुळे विरोधकांची राजकीय ताकद देखील जरांगे पाटलांकडे नाहीये. ती दुसरी बाजू फडणवीसांची मजबूत होते आणि जितकं होईल तितकं या मराठा आरक्षणाच्या मुद्द्याला दीर्घकाळ चिघळण्याचं काम Devendra Fadnavis करतायत. जसं काँग्रेसने कामगारांच्या पगारवाढीचा मुद्दा जास्त काळासाठी लांबवर नेण्याचा प्रयत्न केला, मराठा समाजाला हळूहळू एकतर गोष्ट कळायला लागलेलीच आहे की जरांगे पाटील ज्या प्रकारे मुसलमान किंवा दलितांच्या जवळ जात आहे, त्यानंतर मराठा समाजाला घेऊन त्यांनी जे निवडणूक लढण्यासाठी समीकरण तयार करण्याचा प्रयत्न केला की MMM एक नवीन समीकरण त्यावेळी तयार झालं. मुस्लिम, मराठा आणि महार ही रणनीती निवडणुकीत यशस्वी झाली नाही, पण ज्या प्रकारे ते बोलतायत त्यानंतर हिंदुत्ववादी मराठे सुद्धा जरांगे पाटलांसोबत नाही आहेत आणि ते आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान दिसलेलं आहे. त्यामुळं ज्या प्रकारे कामगारांनी दत्ता सामंतांना डोळे बंद करून देशोधडीला लागेपर्यंत समर्थन केलं, तसं समर्थन मराठा समाज जरांगे पाटलांना करण्यासाठी तयार नाहीये.
एकतर बहुतांश मराठा समाज जरांगे पाटलांपासून दूर झालेला आहे, नाहीतर जरांगे पाटलांना असं फिरावं लागलं नसतं की मला समर्थन करा म्हणून. समर्थन त्यांच्याकडे असतं तर एक आवाज देऊन लगेच त्यांनी आंदोलन आणि आपला उपोषण सुरू केलं असतं, पण करत नाही आहेत, कारण पूर्वतयारी करण्याची गरज त्यांना लागते. आणि यातून दिसतंय की जरांगे पाटलांची ताकद एकतर कमी झालेली आहे आणि फडणवीसांची ताकद दुसऱ्या बाजूला अनेक पटीने वाढली आहे. जी राजकीय शक्ती फडणवीसांकडे आज आहे ती उपमुख्यमंत्री असताना किंवा त्यापूर्वीही मुख्यमंत्री असताना तितकी ताकद फडणवीसांकडे नव्हती. या विधानसभेच्या निवडणुकीत जो मॅन्डेट त्यांना मिळाला आहे त्यानंतर समाजाने फडणवीसांना सांगितलं की मराठा प्लस OBC दोन्ही समाज फडणवीसांच्या पाठीशी आहेत. त्यामुळे जरांगे पाटलांसोबत जो व्यक्ती उपमुख्यमंत्री असताना झुकला नाही तो आताही झुकणार नाही हे स्पष्ट आहे. आणि जर Devendra Fadnavis झुकायला तयार नसतील तर दुसऱ्या बाजूला जरांगे पाटील मात्र सरकार आपल्याला महत्त्वता देत नाही, त्यामुळे अजून जास्त चिडत राहतील. आणि त्याच कारणामुळे अचानकपणे त्यांनी हा निर्णय घेतला आहे की 29 ऑगस्टला मी बेमुदत संप करणार आहे. जसा निर्णय दत्ता सामंतांनी बेमुदत संप करण्याचा घेतला होता आणि काँग्रेसच्या जाळ्यात जाऊन अडकले होते, तेच जाळं पुन्हा एकदा तयार केलं गेलंय. आणि मराठा समाज देखील यावेळी सावध आहे की जरांगे पाटलांकडे जायचं नाही, कारण जरांगे पाटलांनी ज्या प्रकारे अनेक वेळा आपल्या केलेल्या घोषणांवरून माघार घेतली, त्यानंतर अनेक युवकांचे जे जरांगे पाटलांना डोळे बंद करून समर्थन करत होते त्यांना जरांगे पाटलांची सत्यता कळालेली आहे. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.